असंच आहे. मग उद्या आम्हाला दाजी बघायला भेटणार. परत आणखीन बरेचसे कमेंट आहेत की उद्या मग लाडूचे पप्पा बघायला भेटणार व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर ते आले आहेत ना, तर मग
चलाएंगे कि मतलब उस स्क्रैचेस आ जाएंगे सीढ़ी।
लाडो लाडो कहा गेला देऊन टाका तिथेच, तो काय घेऊन येऊ नका आणि मी काही घालणार नाही. त्याचं कारण असं आहे की मला ब्राह्मणांनी सांगितलेलं आहे तुम्हाला हे, तर ती कशाला आणायची. आणि ह्यांना सम प्रत्यक्ष यांना माहिती आहे की मी अजिबात घालत नाही. आणि तुम्हाला माझं असं म्हणणं आहे की ज्या गोष्टी आपल्याला चालत नाही तर आपण त्या गोष्टी करायच्या कशाला. मग समोरचा व्यक्ती जर घेतो तर मी तरी बोलायची वेळ कशाला आणली पाहिजे. तुम्ही तो तिथंच देऊन टाकायचा होता ना. तुम्ही बाथरूममध्ये आत्ता किती जोरात लागलं तिला बघा ना. हे बघा सासूबाईंनी झाली आहे रेडी. लाडो कोण येणार आहे?
पापा
पप्पा येणार आहे. खडे हो जाओ. कोण आया कोण आया
पापा पापा चलो।
कोण आया? चलिए चलिए चलिए. इकडे बघ, हे बघा ना लाडू पडली बघा बाथरूममध्ये आत्ता, किती जोरात लागलं तिला बघा ना. आंघोळ घातली ना बाळा, ना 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 सॉरी बेटा सॉरी, आप गिर गई. पाय स्लिप झाला तिचा आणि पडली बघा ना. हे बघा इथे लागलं ना, इथे पायाला लागलं थोडंसं तिला. ये बाळा चल ये, कपडे घालते मी ये. तर इकडे लाडू झाली आहे रेडी. हे बघा छान छान वेणी घातली आणि तिला एक ना सारखं गाणं म्हणती, ती म्हणती मम्मी व्हिडिओ ऑन कर, मला एक गाणं म्हणायचंय, बोल
फल फला का पत्ता पत्ता पीछे बोलेगा।
फिर से बोलो.
फला का पत्ता पत्ता पीछे बोलेगा।
आता लाडू कोणतं गाणं म्हणती हे जर तुम्हाला समजलं असेल तर कमेंट करा, ठीक आहे. लाडू हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आज कोण येणार आहे?
पापा पापा
कोण? कोणाचे पप्पा?
मेरे
आपके ये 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 <laughs> अभी क्या होगा, बेल बजेगी तो पापा को रिसीव करेंगे.
मम्मी पापा के पास।
हो जाओ. कौन आया कौन आया
पापा पापा चलो।
कौन आया? चलिए चलिए चलिए. थांब थांब थांब. कोण आया?
लाडो, पप्पा काय काय घेऊन आले? चला आपण बॅग ओपन करू. हा, काय आणलंय लाडोसाठी पप्पांनी?
हा.
काय काय आलंय? आजीने काय काय पाठवलंय बेटा?
हे
हे काय? लीजिए, ये टॉवेल भेजा है लाडो के लिए. और क्या और क्या है? अरे वाह, फ्रॉक है ये. वाह, कितनी सुंदर फ्रॉक आई है, देखिए, खूपच मोठी है.
ये
और और ये भी फ्रॉक है लाडो, हे बघ, दोन दोन फ्रॉक है बघ.
अरे वाह, ये तो बहुत सोना लगा है. मला एक दो
ये भी एक देखिए, ये टॉप है.
ए ये तो है.
हाँ, तो ये साहिल दादा के लिए भेजा, साहिल दादा के लिए भी कपड़ा भेजा.
अरे शक्ति मम्मा,
अरे वो, <laughs> वो दादा के लिए भेजा है, रखिए ना यहाँ पर.
शक्ति मम्मा,
मला हे समजत नाही आहे, एवढा मोठा टावेल हा का दिला?
एक नंदन एक नंदन एक नंदन
हे बघा, काय कामाला, काय याच्यामध्ये ड्रेस, <laughs> याच्यामध्ये ड्रेस आला असता का नाही?
नंदन
हां, टावेल द्यायचं काय मतलब आहे?
एक नंदन एक नंदन एक नंदन
<laughs> लाडो, तुझ्या आजीने टावेल का दिला एवढा मोठा? ते पण हजार रुपयाचा, ह्याच्यामध्ये ड्रेस आला असता.
सेवन
असं नको करू रे, असं नको करू, व्हिडिओ बघ ना आजी.
है की नंदन
बहुत अच्छा है, हाँ, आपने भेजा ये बहुत अच्छा है.
है की नंदन है की नंदन.
साहिलला देऊया शर्ट. साहिल, आजीने शर्ट पाठवलं तुला, तुला पाठवला शर्ट.
हा. हो. चांगलं आहे.
चांगलं आहे ना? हे बघा, मिठाई पाठवली आहे. हे बघा, बघितलं का माझ्या सासूचं प्रेम? मिठाई पाठवली आहे मला, की ते पण किती छान आहे बघा. खाऊन बघते ना एक. तर बघितलं का लाडूची खुशी? लाडू किती खुश आहे. पप्पा आले आहेत आणि पप्पा बोलले की चला आपण थोडंसं लाडूला ना फिरून आणूया बाहेर कुठेतरी. तर त्यासाठी आता मी चालले आहे बाहेर. तर बाकी काही गोष्टी तुमच्याशी बोलणार आहे मी आज, खूप काही बोल. हो, ऐका ना, तिला तिला बुटं घाला ना. लाडूच्या पप्पाला सांगते बुटं घालायला. तिला बुटं घाला तर पायामध्ये लाडूला. तुम्ही खूप खुश असाल ना, आहे ना? हां, मला माहिती आहे ना. <laughs> सगळ्या ताई खूप खुश असतील. पप्पा आले लाडूचे, लाडू आता खुश आहे, आहे ना? मग तुम्ही मला लहान बहिणीसारखं मानतात ना, त्याच्यामुळं कसं असतं, बहिणीला आनंद होतोच. बहिणीचं चांगलं व्हावं हे या बहिणीला वाटतं. त्यामुळे तुम्ही सगळ्या म्हणजे बहिणी आहात आणि तुम्हाला आनंद होणारच काही गोष्टी माझ्यासोबत जर चांगल्या घडत असतील तर नक्कीच. लाडो, कोण घालतंय बुटा?
हम्म पप्पा
कोण आहे? पप्पा आहे. <laughs> गॉगल घाल, गाडीवर जायचं आपल्याला. हां, घाल गॉगल, बघू. चला.
बुवा <laughs> खूप लागलं ग, गालाला लागलं ग. पप्पा रागवले ना मम्माला? रागवले ना पप्पा? पप्पा रागवले मम्माला?
उल्लू बनाया बड़ा बनाया, उल्लू बनाया बड़ा बनाया.
उल्लू बनाया? किसको उल्लू बनाया?
आपको.
अयो. <laughs> चलो.
चलो.
चलिए चलिए चलिए.
चलिए.
चला, आले आले. जाऊन थांबली पप्पा सोबत. आले आले, चला. थांब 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 थांब, बसा. इतकं पावसाचं वातावरण आहे ना, आम्ही इतकं हळूहळू चाललोय, गाडी स्लिप व्हायची भीती वाटती.
हाँ.
यांना म्हणलं गाडी हळूहळू घ्या एकदम, आपल्याला काही घाई नाहीये. आता ना माझा हात अजिबात धरत नाही. ते असले का त्यांच्या मागं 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 हात धरून चालली पुढं. मी फ्री झाले थोडीशी आता. <laughs> तर इकडे बघा, आज आम्ही ना दुसऱ्या मॉलला आलो आहे. हे बघा इथे बबल्स. नेहमी आम्ही जातो ना ते दुसरं आहे, हे दुसरं आहे. चला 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 आतमध्ये चल. इकडे मम्मा पण येते आता तुझ्या संग बरोबर. तर हे बघा, इथनं वरती आत जायचंय आणि आतमध्ये फिरून आहे ना मग इकडनं येणार आहोत लाडू आणि मी. तुम्ही बघा, खूप छोटी जागा आहे आणि मी पण चालले आतमध्ये. चल लाडू चल, मम्मा पण येते, चल चला चल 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 चल. तू पुढे गेली तर मी मागे येईन ना, तू चल ना पुढे, चल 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 चल. थांब थांब, जाऊ नको. चल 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 चल.
ये छोटे बच्चों के लिए.
ओ छोटे बच्चों के लिए है.
हटो हटो.
हटो. नहीं बाबा, मम्मी तो आपको अकेला नहीं छोड़ेगी उधर. चलो बाहर निकलेंगे, चलो बाहेर निघाल बघा लाडू. लाडू थांब थांब थांब, जाऊ नको बेटा, थांब थांब, मम्मा आली, थांब.
या दो.
बापरे.
थांब, मला निघू दे. उफ. ओह, आजपर्यंत तर आलोय. <laughs> हे बघा, पार करून आले बघा मी. चल ये बाळा, चल. उफ. थांब बाळा, मम्मा येते, थांब, जाऊ नको, थांब थांब. हे बघा लाडू माझ्या आधी गेले. आता परत याच्या वरती जायचं, मग ही घसरगुंडी खेळता येईल आपल्याला असं इथून वरती जाऊन. चल बाळा, इकडनं वरती जायचं. चला, हे बघा इकडे खेळताय बघा पॅरेंट्स मुलांसोबत. हा जा तिकडनं जा, इकडनं ये. हा ये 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 ये. हे बघा लाडू आली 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 आली. वा, तुम्ही आतमध्ये आतमध्ये या ना. नको तुम्ही आत या, मी बाहेर राहते. नको. ना लाडूचं डायपर विसरलं होतं आणायचं, तिला घालून आणलं आहे डायपर, पण तिकीट काढलं आहे. श्री मूवी बघणार आहे आम्ही आता. तर मग दोन दोन तासाचा मूवी आहे ना, तर मग त्यांना म्हटलं तुम्ही डायपर घेऊन या आणि पाण्याची बॉटल घेऊन या. तर ते गेले आहेत आणायला. हो बेटा,
ये छोटे बच्चों के लिए है.
क्या?
ये छोटे ये छोटे बच्चों के लिए है.
ओ ये छोटे बच्चों के लिए है,
ये आपके लिए नहीं है झूला.
मेरे लिए नहीं है.
नहीं.
ओ अगं पडशील, हळूहळू बेटा, हळू बेटा, हळूहळू.
बाबा.
साहिलला बोलले चल, तर साहिल बोलला नको मम्मी तूच जा, साहिल काही येत नाही, तू जा मला म्हटला. त्याच्या पप्पाने मला काल रात्री व्हिडिओ कॉल केला आणि त्यांच्या बहिणीने मला ड्रेस मटेरियल घेतला, तर त्यांनी मला दाखवला. तर त्यांना म्हटलं तो ड्रेस मटेरियल तुमच्या आईला देऊन टाका तिथेच, तो काय घेऊन येऊ नका आणि मी काही घालणार नाही. त्याचं कारण असं आहे की मला ब्राह्मणाने सांगितलेलं आहे तुम्हाला काळं अजिबात चालत नाही, तुम्ही घालू नका. आणि माझ्या मिस्टरांना हे चांगलं माहिती आहे की मला ते चालत नाही, तरीसुद्धा त्यांनी तो ड्रेस घेतला. त्यांना म्हटलं तुम्ही तो ड्रेस तुम्ही घेतलाच कसा, तुम्हाला माहिती मी काळा अजिबात घालत नाही. त्यांनी पण कसं काय मला काळा ड्रेस दिला, पूर्ण ब्लॅक, पूर्ण ब्लॅक ड्रेस. तर त्यांनी मला कसं काय दिलं हे, आणि हे त्यांना माहिती आहे की मला चालत नाही म्हणून काळं, म्हणजे काळं जर घातलं ना काही ना काही प्रॉब्लेम होतो मला, मला अजिबात चालत नाही. तर मग त्यांना म्हटलं तुम्ही तो ड्रेस तिथंच ठेवा, मला काही देऊ नका, मला नको पण म्हटलं मला. तर मग तो तिथंच ठेवून आले ड्रेस तो. माझं असं म्हणणं आहे की ज्या गोष्टी आपल्याला चालत नाही तर आपण त्या गोष्टी करायच्या कशाला. मग समोरचा व्यक्ती जर घेतो तर मी तरी बोलायची वेळ कशाला आणली पाहिजे. तुम्ही तो तिथंच देऊन टाकायचं होतं ना. तुम्ही बोलत होते की अरे तिला चालत नाही, तुम्ही काय मला काही हे देऊ नका. बहिणीला बोलायला पाहिजे की नाही असं त्यांनी, तरी पण बॅगेत त्यांनी ठेवला तो ड्रेस. मग मला जेव्हा फोन केला तेव्हा मी बोलले की मी घालणार नाही म्हटलं. चल चल पप्पा आले, चल.
तर हे बघा, हा पिक्चर बघणार आहे आम्ही. लाडो चलिए लीजिए.
Thank you mamma.
Welcome बेटा. पप्पा म्हणता मी घेतले, मम्माने नाही घेतलं, मी घेतले. पप्पाला लगेच झाले. चलो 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 चलो. लाडो लाडो कहाँ आ गए हम?
कमा हम.
मूवी देखने आए. तर आता आम्ही बसलो आहे, आता मूवी स्टार्ट होणार आहे. चला. एक कानातलं पण पाडलं तिने माझं, पिशवीमध्ये ठेवलं. इंटरवल झाला आणि घरी निघालो आम्ही. ही फार रडायला लागली, घाबरायला लागली. मूवीमध्ये ना सरकटा भूत आहे, सरकटा. लाडो घाबरली. आम्ही अर्धा मूवी सोडून दिला आणि घरी चाललो. <laughs> इंटरवल झाला आणि म्हटलं चला घरी जाऊया. रा लाडो थांबायलाच तयार नाही. आम्हाला वाटलं बघल, घरी बघते ती मोबाईलमध्ये भूत, तिथं बघायलाच तयार नाही. चाललो घरी आता. <laughs> तर आता आलो आहे आम्ही घरी. मी मी माझं चुकीचं आहे, मी बोलले तो म्हणजे तू म्हण तू बोलले तिकीट काढ, मी बोलले नाही तरी म्हणते माझं नाव घेता ते. माझ्याजवळ आले आणि मला म्हणे मी तिकीट काढतो. मला वाटलं कोणतं, तर म्हणे मी पिक्चरचं तिकीट काढतो. म्हणलं ठीक आहे. आणि आता माझ्या मलाच वरडायला लागले. जा बस, जा तुझ्या पप्पाकडे पण जा. मला कपडे सुद्धा चेंज करून द्या ना, एक कानातलं सुद्धा पाडलं माझं, घाबरती आहे. तर आता रात्रीचे दहा वाजले आहे. लाडोला जेवण वगैरे घातलं, पटकन खिचडी बनवली आणि तिला खाऊ घातली आणि ती झोपली आहे तिकडं आतमध्ये, तिच्या पप्पांजवळ झोपली आहे ती. आणि ती इतकी घाबरलेली आहे ना, आमच्याकडनं चुकी झाली. मी यांना म्हटलं होतं तुम्ही तिकीट काढू नका ते पिक्चरचं. नाही म्हणले काही नाही होणार म्हणे, मी आहे ना, चल म्हणे, काही नाही होत म्हणले. आणि गेलो बघायला मूवी. आणि ती मी पहिले पहिले स्टार्टिंगला बघितला, पण ते काय व्हायचं अचानकच असा अचानकच मध्ये ते भूतभीते <laughs> आवाज यायचा, त्या आवाजाला घाबरली ती. <laughs> असं ते सरकटा सर. कोणी कोणी स्त्री मूवी बघितला आहे मला जरा कमेंट करून सांगा. आणि ना स्त्री मूवीमध्ये ना मला एक आहे ना, ज्यांनी पहिला पण पार्ट बघितला आहे आणि ज्यांनी दुसरा पण बघितला आहे त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. मी लय कन्फ्यूज झालेली आहे, कारण की ना पहिल्या पार्टमध्ये ती जी आहे हिरोईन आहे की ती जी श्रद्धा कपूर होती मूवीमधली हिरोईन श्रद्धा कपूर, जेव्हा लास्ट मूवी होतं ना स्त्री वन, त्याच्यामध्ये तीच भूत होती ना, म्हणजे ती जेव्हा बसमध्ये बसती आणि ते तिची ती वेणी कापतात त्या डायनची, आणि मग ती काय करते तिच्या त्या वेणीमध्ये तिची ती वेणी घेऊन जाताना ते दाखवलेलं आहे लास्ट बसमध्ये, म्हणजे ती श्रद्धा कपूरच नंतर डायन दाखवली असं. मग आता ह्या मूवीमध्ये ती आली आहे श्रद्धा कपूर परत दाखवली आहे, म्हणजे असं थोडं कन्फ्युजन वाटत नाही का तुम्हाला? मला कन्फ्युजन वाटते, तर मला थोडंसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा की असं का. आता नेमकी भूत कोण आहे, श्रद्धा कपूर आहे की ते दुसरं आहे का काय, ते समजलं नाही आम्हाला, कारण आम्ही तर मग अर्धवट बघून निघून आलो. आता आम्ही आमच्या टी व्हीवर बघणार आहे पुढचा भाग. तर मग आणि दुसरी गोष्ट मला एवढी महत्त्वाची बोलायची आहे, काल तुम्ही कालचा एपिसोड बघितला असेल, आर्याला घराबाहेर काढलं आणि निक्की सरळ सरळ बोलली की हिला आऊट, म्हणजे हिला घराबाहेर काढा, हिने मला थोबाडीत मारले आहे. तर आर्या गेली आहे घराच्या बाहेर आणि फार सगळ्यांनाच वाईट वाटलेलं आहे ही गोष्ट, खूपच वाईट झालेली ही गोष्ट. मला तर काल इतका राग आलेला ना बिग बॉसचा, खूप राग आलेला. आणि मी बिग बॉसवर मी बोलू शकते, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही परत मला म्हणशाल ताई बिग बॉसवर बोलू नका, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. मी काय त्यांची व्हिडिओ उचलून माझ्या चॅनलवर टाकत नाही आहे, मी तोंडाने बोलते आहे ना, ते बोलायला ते बोलू शकतो आपण, काही प्रॉब्लेम होत नाही. तर मग ना कितीतरी लोकं रिव्ह्यू करतात, तुम्ही बघत नाही का, भरपूर चॅनल आहे रिव्ह्यूचे. तर आर्याला घराच्या बाहेर काढलं आहे आणि निक्की बोलली की हिला आऊट करा, म्हणजे ती निक्कीला एवढीसुद्धा माया आली नाही की तिला एखादं म्हणलं असं जाऊ दे, झाला असं तिच्याकडनं चुकून, एवढं घराबाहेर तिला लगेच काढा म्हटली. म्हणजे त्या निक्कीला अजिबातच तिला माया दया नाही त्या पोरीला, अजिबात नाही आहे. आणि आर्या आर्या परत येणार आहे, कोणी टेन्शन घेऊ नका. आणि आर्या म्हणजे कशी येणार आहे परत ते पण तुम्हाला सांगते. आर्या येणार आहे परत बिग बॉसच्या हाऊसमध्ये, ती वाईल्ड कार्ड एंट्रीमध्ये येणार आहे आर्या, तिला बोलवणार आहे बिग बॉस, कारण आर आर्यामुळे भरपूर टी आर पी पण भेटत आहे. आणि ती गेल्यामुळं अख्खा महाराष्ट्र म्हणजे रागात आहे, त्याच्यामुळं as a wild card entry आर्याला परत घरात बोलवणार आहे आणि फार इंटरेस्टिंग होणार आहे बघायला आर्या. आणि दुसरी गोष्ट, काल मी व्हिडिओ टाकला होता, मी <laughs> कढी बनवली, त्याच्यामध्ये मी कांदा टाकला, कांदा मला हसू येते. काय झालं माहिती आहे का, मी रात ते कढी व्हिडिओ टाकला, मी अपलोड केला आणि त्याच्यानंतर मी आपलं कमेंट आले की कमेंट वाचायची मी, आणि मी प्रत्येकाची कमेंट वाचते हे आणि प्रत्येकाला लाईक पण करते कमेंटला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मी कमेंट आली की वाचायची, ताई कढीमध्ये कांदा घालू नये, दहीला मिक्सरमध्ये वाटून घ्यावा, हीच कमेंट बरं का काल.
हीच कमेंट. ते आखं कमेंट बॉक्स आहे ना पूर्ण ते कढी कढीच्या विषयावर तो भरला गेला. आणि तुम्हाला काय सांगते काय झालं खरं, मग मी झोपले रात्री. झोपल्याच्या नंतर माझ्या स्वप्नामध्ये अक्षरशः अशी किचन आला आणि किचनमध्ये कढई ठेवलेली मी आणि मी ते कढईमध्ये कढी हलवते. कारण की आपण जो विचार करतो ना डोक्यात तेच आपल्या स्वप्नामध्ये येतं. ते स्वप्नामध्ये पण मला कढी स्वप्नामध्ये पण कढी दिसत. आणि तुम्ही सगळे बोलले कढीमध्ये कांदा घालू नये, मला स्वप्नामध्ये असं दिसतं की मी कांदा घातला परत. असं स्वप्न पडलं ना मला. तुम्ही तो व्हिडिओच्या खाली कमेंट वाचले ना तुम्ही पण पोट दुखलं माझं हसू हसू. खरं सांगते मी सकाळपासून हसते. मी साहिलला पण दाखवलं, साहिल मी कढीबद्दल बोलले म्हटलं, मी कढीचा व्हिडिओ टाकला म्हटलं, पण सगळ्यांचे एवढी कमेंट आले ना, म्हटलं अरे अक्षरशः ते कढीच माझ्या स्वप्नामध्ये आली. चला मग आता मी इतकी बोलले ना, भरपूर बोलले मी आता. आणि भरपूर मोठा व्हिडिओ, हा व्हिडिओ खूप मोठा आलेला आहे, कारण की ते आल्यापासून, आम्ही फिरायला गेल्यापासून, माझ्या बोलण्यापासून आता तीन मिनटं मी बोलले आहे, एवढा मोठा हा व्हिडिओ झालेला आहे ना. तुम्ही आता बघितला आहे का पूर्ण नाही बघितला आहे मला काही माहीत नाही आहे. <laughs> आता मला छोट्या छोट्या कमेंटवरनं कळतं की कोणी पूर्ण व्हिडिओ बघितला आणि कोणी नाही बघितलं हे मला कळतं लगेच. तर मग आता मग आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, ठीक आहे. आणि आता लाडू ना फार नर्वस आहे, आता तिला घाबरली ती.